Parbhani येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोरील भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड करणाऱ्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून कठोर कार्यवाही करावी अशी मागणी इगतपुरी येथील वंचित बहुजन आघाडी, शिवसेना शिंदेगट व सर्व समाज बांधवांच्या वतीनं गुरुवार दिनांक बारा रोजी दुपारी दोन वाजता इगतपुरीचे पोलीस निरीक्षक राहुल तसरे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. निवेदनात म्हटलंय की परभणी शहरामध्ये महामानव भारतीय संविधानाचे शिल्पकार बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाची प्रत खाली पाडून फोडून तोडून टाकून जातीय तेढ तसंच सामाजिक वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न समाजकंटक सोपान दत्तात्रय पवार राहणार मिर्जापूर तालुका परभणी यानं केला आहे. निश्चितच त्यामागील सूत्रधार हे मनुवादी प्रवृत्तीचे असणार यात काही शंका नाही. तरी सदर समाजकंटकांना ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी करून त्यामागील यंत्रणा त्याचं बिंग बाहेर काढून या समाजद्रोही प्रवृत्तीला ठेचलं पाहिजे. याउलट नांदेड पोलीस संचालक यांनी दलित वस्तीतील समाज बांधवांना अटक करून त्यांच्यावर कोम्बिंग ऑपरेशन करत आहेत. तरी सदर घटनेचाही निषेध वंचित बहुजन आघाडी तसंच शिवसेना शिंदे गट इगतपुरी तालुक्याच्या वतीनं तसंच शहराच्या वतीनं आम्ही या घटनेचा जाहीर निषेध करतोय आणि लवकरात लवकर आरोपी समाजकंटक व त्यामागील सूत्रधारांचा सखोल तपास करून त्यांना कडक असं शासन करावं अशी मागणी करीत आहोत. असं न झाल्यास आम्हास निश्चितच आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागेल असा इशाराही यावेळी देण्यात आला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष सचिन चोपडे, शिंदेगट शिवसेनेचे शहराध्यक्ष भूषण जाधव, मिलिंद शिंदे, आतिश मनोहर, संतोष उबाळे, रंजनाताई साबळे, विमल रुपवते, रत्ना गोरे, नीना सोनवणे, बेबीताई जगताप, विशाल शिंदे, श्रीकांत मुळीक, गोविंद बरीच, संकेत कोरडे, नटराज भडांगे, सनी पंडित, दादाभाऊ शिरसाट, वाघू पंडित, पोपट दोंदे, संतोष जगताप यांच्यासह शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते. Raju Devlekar, news seven Marathi, Igatpuri.